नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, माझे नाव अंजली प्रकाश पाटील. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि गेले महिनाभर ST बंद आहे. आम्हाला शिराळेला शाळेला जाताना वगैरे आमचं खूप नुकसान होतं. आम्हाला खूप त्रास होतो आणि गेले महिना 10 दिवस झाला आमची शाळा पण कव्या कव्या बुडते. त्यामुळे आम्ही एवढंच बोलू शकतो की आमची शाळा बुडू नये म्हणून ST चालू करावी.
प्रणोती निवास पाटील आहे. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे आणि गेल्या महिनाभर आमचं जे शैक्षणिक नुकसान झालं आहे हे याची जी दखल आहे ते प्रशासन घेणार आहे का? आणि हा आमचा जो सर्वात मोठा प्रश्न आहे तो प्रशासनानं लवकरात लवकर सोडवावा ही माझी विनंती. कारवे ते शिराळा प्रवास करताना रस्ता खोदला आहे आणि रोजच्या रोज आम्ही गाडीवरून प्रवास करणं शक्य होत नाही आहे. त्यामुळे शासनानं योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला ST सुरू करावी.
महाराजा नंदकुमार माने. मी इयत्ता 6वी इथे शिकते. गाव कारवे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गेले काही दिवस मागल्या महिन्यात 16 तारखेपासून शाळा चालू झाली, तेव्हापासून एसट्या चालू झाल्या नाहीत. एसट्या 4 दिवस चालू होतात आणि बंद होतात. अशी आमची विनंती आहे की एसट्या चालू कराव्या. जर
नमस्कार, माझे नाव अक्षदा निवास माने. मी राहणार कारव्यात. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी महामंडळाला ही विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर एसट्या पाठवाव्या आणि जर त्यांनी एसट्या पाठवल्या नाही तर आमच्या ह्या सर्व पोरींचं हे एकच मत आहे, जर तुम्ही एसट्या पाठवणार नाही तर ह्या सर्व मुलींच्या खात्यांवर 2000 तुम्ही पाठवून द्या.
कशासाठी पाठवून द्या?
आम्हासनी या जायला पाठवून द्या तुम्ही किंवा पाठवा.
माझे नाव श्रेयस संजय कचरे. मी आता 12वीचा विद्यार्थी. माझी शाळा बुडत आहे. ST का तुम्ही चालू केलेली नाही? ST चालू नसल्यामुळे आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या नुकसानास तुम्ही जबाबदारी आहात.
बस सेवा सुरळीत झालीच पाहिजे. बस सेवा सुरळीत झालीच पाहिजे. एसटी परिवहन महामंडळाच्या बसेस चालू झाल्या पाहिजे. एसटी परिवहन महामंडळाच्या बसेस.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.